हर घर तिरंगा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या सर्व सोलापूर शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक माननीय शीतल तेली उगले प्रशासक तथा आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर जेव्हा येतो यांची ड्युटी आहे की माझं इनवर्ड आउटवर्ड घेणं घेत नाही तिथं तिथनं पा, इथं वापस पाठवतात माहिती माहिती देत नाहीत आणि पुन्हा धमकी देत देत आम्ही हात टाकू ते भीम आमच्या माणसांना जसं आम्ही तसं आत बसू म्हणजे जनतेने इथं यायचंच नाही रा सामाजिक संघटनेनी आणि माझ्या नावाने जो पण त्यांनी माझा इनवर्ड घेत नाहीत आणि माझ्या नावाने साधी पण तिने गृह नोंदवता ना तिथंच फाशीकडून आत्महत्या करत असतो नोंदवले सुरुवातीला मी छावा संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष आहे योलेश पवार माझं माहिती अधिकाराचं काम होतं म्हणून ना मी माझ्या माणसांना इथं इन्व्हर्ट त्यासाठी पाठवून बसवतो साहित्य आयुक्त आणि भूमी महामंत्री साहेबांकडून तर ता दोन तासापासून ते वापस ताणवत आहेत आणि इन्व्हर्ट ठेवून देण्यास ना मज्जा इन्व्हर्ट इन्व्हर्ट ठेवून देत नाहीत पोच देत नाहीत आणि अपमानास्पद वाटून देत आहेत आणि धमकी देत आहेत दे छोट्या डिसेल माझा संविधानी राग आहे ही शास्त्रीय सेवाही शास्त्रीय ऑफिस आहे इथं तुम्ही सेवा सेवर आहेत तुम्ही आमच्या टॅक्स मधन तुमची पेमेंट होती तुम्ही प्रशासना आहे म्हणताना ना तुम्ही प्रशासनायच आहे तुम्ही ईस्ट इंडिया कंपनी नाही या सामान्य जनते होती जो तबरस्त काय माहिती मागवली होती कशा तरी नकार देत मी महा मग माहिती होती दुकानाबाबतची जे दुकानं ते देत आहेत ऑफलाईन पद्धतीने ऑप्शन न टाळता किंवा ऑनलाईन हे न टाळता त्याची माहिती होती माहिती देत नाहीत ती देत नाहीत पुन्हा आम्ही सुनावणीमध्ये जातो तेव्हा त्याची इन्व्हर्ट सुद्धा येत नाही ही नोट सुद्धा नाही नाहीत त्याची ही नोट घेण्यास नटरात आहेत आणि साहेब ठेवून द्या म्हणताना धमकी देत आहेत तुझ्या नावाने टेस्ट राहतील तीनशे त्रेपनशि असं कायदा तुझ्या बापाचा ते साहित्य आयुक्तचा स्टाफ आहे त्यांनी आणि आयुक्त मॅडम भेटण्यास नटरात असे त्यांना म्हणजे सामान्य जनतेना भेटायची टाइम नाही राहा तुम्ही बशाच राहा म्हणजे तुम्ही आमच्या डोक्यावरती सोडून बसणारा नसणार आहात तुम्ही